मध्ये नमस्ते. आजची रेसिपी आहे भरलेली वांगी. तर इथे काय करायचं, गॅसवर तवा ठेवलेला आहे आणि एक वाटी शेंगदाणे आहे. शेंगदाणे छान असं भाजून घ्यायचं. शेंगदाणे छान आपल्या भाजलेले आहेत, ते काढून घ्यायचं. इथे सुकं खोबरं घ्यायचं. हे सुकं खोबरं आहे ना किसून घेतलेलं आहे. हे पण छान असं गोल्डन कलरवर आहे ना भाजून घ्यायचं. इथे कढीपत्ता टाकायचा, छान असा टेस्ट आला पाहिजे आणि याचा खुशबू छान येतो, एकदम असा खमंग. तुम्ही टाकला तर टाका, पण टेस्ट छान येतो. गोल्डन कलर करून घ्यायचा. इथे सफेद तीळ आहे एक चम्मच, शेंगदाणं, सफेद तीळ आणि खोबरं आणि कढीपत्त्याची पानं. खूप छान असा मसाला टेस्टी होतो. इथे गोल्डन कलर करून घ्यायचा, छान असं स्लो गॅसवर भाजून घ्यायचं. इथे कलर गोल्डन झालेला आहे खोबऱ्याचं आणि सफेद तीळ. हे काढून घ्यायचं, गॅस इथं बंद करायचा. भांड्यात आहे ना मसाला घ्यायचा. मसाला गरम होता तर थंड करून घ्यायचा. इथे मिक्सरचा भांडा घ्यायचा, त्याच्यामध्ये शेंगदाणं, खोबरं, कढीपत्ता आणि सफेद तीळ. इथे एक चमचा घरचा काला मसाला, एक चमचा तिखट लाल आणि इथे कोथिंबीर घ्यायची. हे मिक्सरला आहे ना फिरवून फिरवून मिक्सरवर वाटण वाटून घ्यायचं. इथे बघा छान असं पिसलेलं आहे आणि असंच आबडधोबडच पिसून घ्यायचा मसाला. इथे आहे ना मसाला पिसलेला छान असा दरदरा पिसायचा. इथे आहे ना पाणी टाकायचं 1-2 चमचे आणि मिक्सरला परत फिरवून घ्यायचं. पाणी ओतला आणि एकदा मिक्सरवर फिरवून घ्यायचा. छान असा मसाला बघा ओला झालेला आहे. इथे आपण आता वांगी घ्यायची.
इथे वांगी घेतलेली आहेत 250 ग्राम, स्वच्छ धुवायची आणि ही काटेरी वांगी आहेत. तुम्ही जर ह्याचं काटं काढत असलं तर काढा, आणि तर ठेवलं तरी खूप छान टेस्टी लागतात. इथे असा डेट काढला तरी पण चालेल आणि नाही काढला तरी चालेल. इथे बघा डेट काढलेलं आहे. तुम्हाला काढायचं असेल तर काढा, नाही काढली तरी पण चालेल. पण भरलेली वांगी आहे ना, करताना डेट ठेवत जा, कारण ते डेट पकडायला भेटतं. आणि मी इथे कट केले, एक करायचं तर एक करा, दोन करायचं तर दोन करा. आतमध्ये बघायचा आली वगैरे आहे का. आता आपण इथे आहे ना मसाला भरून घ्यायचा. इथे बघा कट केलेला आहे. आता आपण इथे आहे ना मसाला भरून घ्यायचा. पूर्णपणे असा मसाला भरायचा नाही, एकदम दाबून दाबून भरायचा. इथे बघा पूर्ण असा वांगा इथे भरलेला आहे आणि दाबून दाबून भरायचा. इथे आपण या सगळ्या वांग्यांमध्ये मसाला भरायचा. ही रेसिपी खूप छान आहे, लवकर होते आणि एक 10 मिनिटात होते. आणि एकदम टेस्टी आहे ही रेसिपी, नक्की तुम्ही ट्राय करा अशीच. ना वांगी म्हणजे आपल्या भारताची शान आहे, तर प्रत्येक घरामध्ये वांगी बनतातच. वांगीची भाजी, भरलेलं वांग, वांग बटाटं, भरपूर अशा रेसिपी बनतात. कोणी वांगी आपण भरलेली आहेत. इथे पूर्णपणे आपण ह्याच्यात मसाला भरलेला आहे वांग्यामध्ये. आता आपण इथे कांदा फ्राय करायचा. पॅन ठेवायचा, पॅनमध्ये 1 चमचा तेल टाकायचं. तेल छान असं गरम झालं पाहिजे. इथे बघा तेल असं गरम झालेलं आहे. तर इथे आहे ना आपण जास्त काही कांदा टोमॅटो जास्त नाही टाकायचा. इथे 2 ते 3 कांदा टाकलेले आहेत. आणि कांदा इथे आहे ना गोल्डन कलरवर करून घ्यायचा.
1-2 मिनटं कांदा गोल्डन करायला वेळ लागतो. इथे कांदा गोल्डन कलरवर झालेला आहे पूर्णपणे, असंच झालं पाहिजे गोल्डन कलरवर. इथे आपण आहे ना सुके मसाले टाकायचे. घरचा 1 चमचा लाल मसाला आणि इथे येतो आगरी मसाला आहे. सुके मसाले इथे टाकलेले आहेत. तेलावर परतून घ्यायचं. इथे वांगी भरलेली टाकायची. एक मिनटं आहे ना गॅसवर स्लो करायचं आणि ढाकण लावून घ्यायचं. इथे 2 मिनटं झालेली आहेत. उरलेला मसाला आहे तो टाकायचा. चवीनुसार मीठ टाकायचं. इथे काय करायचं, एक अर्धा ग्लास पाणी टाकायचं. अर्धा ग्लास पाणी टाकला ना का गॅस स्लो करायचा आणि एक 10 मिनटं आहे ना स्लो गॅसवर वांगी शिजवून घ्यायची. इथे 10 ते 15 मिनटं झालेली आहे. छान अशी वांगी बघा शिजलेली आहे आणि ग्रेव्ही पण बघा एकदम छान दिसते आहे. इथे गॅस बंद करायचा आणि 10 ते 15 मिनटं झालेली आहे. इथे आपण कोथिंबीर टाकायची.
इथे शिजलेली ती बघा, पूर्णपणे अशी शिजलेली आहे. इथे आहे ना छान अशी वांगी, भरलेली वांगी पूर्णपणे शिजलेली आहे. तर आपण आहे ना प्लेटमध्ये काढून घ्यायची. मिनटं अशी छान अशी स्लो गॅसवर शिजवून घ्यायची. तर रेसिपी भरलेल्या वांगीची पूर्णपणे इथं झालेली आहे. भाताबरोबर खा, भाकरीबरोबर खा आणि तांदळाच्या भाकरीची तर एक नंबर लागते. तर भरलेल्या वांगीची रेसिपी पूर्णपणे झालेली आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नेहमीच खात राहा. धन्यवाद.